सर्वांना सस्नेह नमो नारायण, जय गोमाता. आज या ठिकाणी आम्ही फार आनंदित आहोत बघून. चंदननगर पुणे श्री आनंदजी पिंपळकर गुरुजी यांची वास्तू आणि कार्यालय या ठिकाणी आमची भेट झालीत आणि अध्यात्मचर्चा, ज्योतिष चर्चा, वास्तुचर्चा तीही या ठिकाणी झालीत. तर फारच आनंद वाटला. एक फार विद्वान असं व्यक्तिमत्व या ठिकाणी आहेत, ज्यांनी आमची स्वतःची देखील कुंडली ॲनालिसिस केली, जी अगदी 100% मिळती जुळती आहेत, परफेक्ट आहेत. आणि इतरांच्याही बाबतीत आम्ही त्यांचे फार सुंदर अनुभव ऐकलेले आहेत. वास्तूवरही त्यांचा फार सुंदर असा पगडा आहे. फार वास्तू, ज्योतिष आणि धर्मज्ञान, कर्मकांड या सगळ्याच बाबतीमध्ये ज्यांचं अत्यंत गाढ ज्ञान आहेत आणि रोकडा असा अनुभव ज्यांच्याकडे आहेत, तर त्यांच्या या ज्ञानाला, या विद्येला आम्ही फार फार साधुवाद, धन्यवाद देतो. आणि त्यांनी या विद्यांच्याद्वारे, जसं ज्योतिष वास्तूद्वारे लोकांना, समाजाला जे ज्ञान प्रबोधन, लोकांच्या समस्या दूर करणं, दुसऱ्यांचे दुःख संकट दूर करण्याचा जो त्यांचा मार्ग आहे तो अत्यंत परफेक्ट आणि रामबाण असा आहे. आणि या मार्गाला आणि त्यांना आम्ही फार फार साधुवाद, धन्यवाद देतो. आणि त्यांनी काढलेली पुस्तकं, त्यांनी काढलेले कॅलेंडर, पंचांग, सर्वच वाङ्मय अत्यंत सुंदर, वाचनीय, विचारणीय असं आहेत. आणि ते असल्याने आपण सर्वांनीच, लाखो करोडो लोकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा ही आम्ही सर्वांना आवर्जून आम्ही विनंती करू. आणि आम्हीही त्या गोष्टींचा विचार करतो, वाचतो, अनुभव घेतो. खरोखरच निश्चित घेण्यायोग्य आहेत आणि सर्वांनी ते घ्यावं. आणि आम्हीही त्यांच्या या अत्यंत सुंदर कार्याला आणि आनंदी वास्तू या एकंदरीत संपूर्ण प्रोजेक्टला आम्ही फार फार मनापासून मंगलमय त्यांना शुभेच्छा देतो.